चला कपिल पाटील बोला.
धन्यवाद सभापती महोदया. दोन प्रस्तावांवरती चर्चा आहे.
देणार ना शेवटी.
सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांचा प्रस्ताव आणि सत्ताधारी पक्षाचा प्रवीण दरेकरांचा प्रस्ताव. प्रवीण दरेकरांचा प्रस्ताव अर्थात शासनाची तारीफ करणार आहे. तुम्ही जे निर्णय घेतले त्याबद्दल तुमचं जरूर अभिनंदन करतो, परंतु न घेतलेल्या निर्णयांची चर्चा आपण केली असती तर अधिक बरं झालं असतं. मुंबईच्या दृष्टीने गृहनिर्माणच्या विभागाचे जे प्रश्न तुम्ही सोडवलेत त्याबद्दल जरूर आभार मानतो,
तुम्ही जा, नाही तर
परंतु मुंबईच्या विकासाच्या प्रश्नावर
वाटत असेल तर तुम्ही जा, मग इथे कोणाला तरी पाठवा पुढच्या वर्गात.
केवळ रस्ते, पूल, कोस्टल रस्ता एवढ्यापुरतं जर मर्यादित ठेवणार असाल तर अडचण आहे. मुंबईचा ट्रॅफिक उद्या सुटेल, वाहतूक सुरळीत होईल. ज्या पद्धतीने गाड्या वाढतायत, लोकसंख्या वाढते आणि सर्वसामान्यांना मुंबईच्या बाहेर हद्दपार व्हावं लागतंय, त्याबद्दल मात्र या ठरावात उल्लेख नाही, याचं दुःख होतं.
तो बघाण्यांना सांगून ठेवा की सकाळी सकाळी या म्हणून. जर समजा ती याची मीटिंग लांबली तर ते येऊन सुरू कर आणि तेवढं कामकाज संपवतील.
ज्या गिरणी कामगारांना आपण घरं द्यायचं मान्य केलं होतं त्या गिरणी कामगारांची घरं आता मुंबईच्या हद्दीबाहेर बांधू असा शासनाचा इरादा आहे. ज्यांनी मुंबई उभी केली आणि जे इथेच उद्ध्वस्त झाले त्यांच्या कुटुंबियांना, वारसदारांना मुंबईतच घर मिळालं पाहिजे, ते देण्याचं तुम्ही कबूल केलं होतं, पण त्याचं विस्मरण झालंय, त्याची मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो. मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रस्ताव मांडलेला आहे तो या सरकारच्या ज्या गेल्या 2 वर्षाच्या काळाचा त्यांनी पाढा वाचलेला आहे. ज्या पद्धतीचे सरकार आलं त्याची राजकीय चर्चा मी करत नाही, पण अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्ताने अंतिम आठवडा प्रस्ताव म्हणून तुम्ही स्वीकारलेला नसला तरी विरोधी पक्षनेत्यांनी दिलेला प्रस्ताव हा अंतिम आठवडा प्रस्तावाचं स्वरूप आहे. परंतु या तिघांचं सरकार तुम्हाला का करावं लागलं? पुरेशी बहुसंख्या असतानाही राजकीय पक्ष का तोडावे लागतात? महाराष्ट्रात पूर्वी हे असं कधी घडलेलं नव्हतं. याचं उत्तर अद्याप मिळालेलं नाही. त्या प्रश्नांचं उत्तर कदाचित नजीकच्या काळात तुम्हाला द्यावं लागेल एवढंच सांगतो. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबत या राज्यातली स्थिती तारीफ करण्यासारखी नक्की नाही.
पण हे राज्य जर संविधानाची शपथ घेऊन निर्माण झालेलं असेल, कायदा आणि सुव्यवस्थेला हे राज्य बांधलेलं असेल, तर राज्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे का? घटनेनं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, ते स्वातंत्र्य या राज्यात अनुभवता येतं का? जी मुलं बोलतात त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केंद्र सरकारने चालू ठेवलेलं आहे, अजून ती बाहेर आलेली नाही. पण महाराष्ट्र त्याला अपवाद राहील असं वाटत होतं. पण ज्या पद्धतीने निर्भय बनोच्या सभेवरती हल्ला केला गेला, त्या सभेला जाताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ज्येष्ठ वकील असीम सरोदे आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्यावर जो जीवघेणा नथुरामी हल्ला झाला त्याबद्दल सरकारने काय केलंय? सरकारनं उलट निखिल वागळेंवरती गुन्हा दाखल केला. 4 तास त्यांना सभेला जाऊ दिलं गेलं नाही, म्हणजे तुम्ही वाईट साईड बोलू नका, तुम्ही सभेला जाऊ नका कारण वातावरण बिघडेल. ते काय बोलत होते? काय आतंकवादी होते की अतिरेकी भाषा करत होते की असंसदीय भाषा वापरत होते? यातला कोणताही अपशब्द ते वापरत नव्हते. मात्र त्यांना अडवलं गेलं. शेवटी सभेला जायला निघाले तर पुण्यामध्ये 3 वेळा त्यांच्यावर हल्ले झाले सभापती महोदय. आणि असा हल्ला झाला की त्यातून ते वाचले कसे जीव घेऊन याचं आश्चर्य वाटत. गाडीच्या सगळ्याच काचा फुटल्या होत्या, हॉकी स्टिकने आणि मोठमोठे हत्यारं घेऊन त्याच्यावरती त्या काचा फोडल्या गेल्या, त्या स्टिक्स आतमध्ये घुसवल्या गेल्या. जर एखाद्याच्या डोक्यावर लागली असती, असीम सरोदेंच्या डोक्यात तर लागलं, थोड्याने निभावलं, तर जीव तिथेच गेला असता. निखिल वागळेंवरती पूर्वी हल्ले झालेले आहेत, पण या पद्धतीचा हल्ला नथुरामी हल्ला होता तो, त्याबद्दल काय? हे सरकार नथुरामी वृत्तीचं समर्थन करतं की नाही याचं उत्तर दिलं पाहिजे. या सभेला विरोध करण्यासाठी आणि वागळेंना रोखण्यासाठी ज्यांनी पोलिसात तक्रार केली, ज्या सुनील देवधरांनी, आणि त्यांनी इन्स्टिगेट केलं हल्ला करायला, त्यांचे लोक आले, त्यांचे समर्थक तिथे आले, त्या सुनील देवधरांवरती पोलिसांनी काय FIR केला? त्या सुनील देवधरांवरती तुम्ही साधा आरोपही करत नाही. त्यांना म्हणे निवडणूक जिंकायची आहे, लोकसभेचे उमेदवार आहेत, अधिकार आहे त्यांना उभं राहण्याचा. पण उभं राहण्यासाठी आणि आपल्याकडे लक्ष वेधण्यासाठी अशा पद्धतीचा हल्ला केला जातो मी पहिल्यांदा पाहतोय. कोणत्या स्कूलमधून आलेत ते? कोणती शिकवण त्यांनी घेतली आहे? सुनील देवधर आणि त्यांच्या सोबतीचे जे जे कोणी होते, तिथला तो लोकल कॉर्पोरेटर असेल, ते गुंड कोण आहेत, सगळे व्हिडिओ फुटेजमध्ये सगळं दिसतं, सगळ्यांनी ते त्याचं चित्रण केलेलं आहे. त्यातल्या किती लोकांना अटक झाली, कोणाला अटक झालेली नाही. म्हणजे जे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर थेट हल्ला करतात, माणसाचा जीव घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना साधी अटकही होत नाही. जेव्हा त्यांना अटक होत नाही म्हणूनच मागे दाभोळकर पानसरेंची हत्या झाली लक्षात घेतलं पाहिजे.
या राज्यामध्ये अजूनही त्यांचा निकाल लागलेला नाही त्या दोन्ही त्याचा, किती वर्ष होऊन गेले आणि पुन्हा पुन्हा ते हल्ले होतात. याबद्दल सरकारचा मी निषेध करतो, कारण सरकारने अजूनही त्याबद्दल काडीचीही भूमिका घेतलेली नाही. उलट निखिल वागळे आणि इतरांवरती केसेस त्यांनी दाखल केलेले आहेत. अभिषेक घोसाळकरांवरती, त्याचे वडील आमदार होते, अनेक वर्ष नगरसेवक होते, अभिषेक नगरसेवक होता. दिवसा ढवळ्या त्याच्यावर गोळ्या चालवल्या जातात, त्याचं लाईव्ह केलं जातं. त्याच्या मागे कोण होतं हे अजूनही कळलेलं नाही. ज्याने मारल्या त्याने स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या गेला असं सांगितलं जातं, कोणी पाहिलेलं नाही ते, कारण त्या व्हिडिओमध्ये गोळ्या मारणारा दिसत नाही. सभापतीमध्ये मुंबईसारख्या महानगरामध्ये दिवसा ढवळ्या गोळ्या मारल्या जातात, ही एक घटना नाही ना. लोकप्रतिनिधी पोलीस स्टेशनात कायदा सुव्यवस्थेच्या रक्षकांच्या कार्यालयात थेट गोळ्या चालवतो आणि सत्ताधारी पक्षाच्याच आपल्या स्पर्धकाचा काटा काढतो. कोणत्याही बॉलिवूड पटात हा प्रसंग आलेला नाही यापूर्वी. इतर कोणत्याही राज्यात मी अशी कथा ऐकलेली नाही की थेट पोलीस स्टेशनात जायचं, आमदारानेच जायचं, आमदाराने आपलं पिस्तूल काढायचं आणि आपल्या स्पर्धकाला थेट संपवायचं. भयानक घटना आहे, कायदा सुव्यवस्थेचे चिंधडे उडवणारी घटना आहे. आणि आम्ही तरीही महाराष्ट्र सुरक्षित आहे, मुंबई सुरक्षित आहे असं कसं म्हणायचं? मराठा आंदोलनाच्या निमित्तानं मराठा आंदोलन शांततेने झाली, कुठेही चिमुडवर हिंसा झाली नव्हती. परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीनं सरकार पक्षाकडून दोन समाजामध्ये कटुता वाढवण्याचा प्रयत्न झाला, त्याला त्याचं काय, त्याला आवरायला नको. सरकार पक्षातलेच एक जण उठतो आणि बेलगाम आरोप करतो. आंदोलकांनी काय केलं त्यांच्यावर आरोप गुन्हे दाखल होतात, पण तेच आरोप त्याच पद्धतीची बेछूट भाषा, त्यापेक्षा वाईट भाषा जर सत्ताधारी पक्षाचे मंत्री करत असतील तर साधा ओरखडा पण निघत नाही, त्याची दखल सुद्धा घेतली जात नाही. सरकार कोणाच्या बाजूने? सरकार दावा करतं की आम्ही बेरोजगारी उठवू, इतके रोजगार येणार आहेत. देशात तर 2 कोटी रोजगार येणार होते, 15 लाख रुपये खिशात येणार होते. आता तिसऱ्या निवडणुकीला सुरू आहे, कोणाच्या खिशात आलेले नाहीत ना, बेरोजगारीचं निर्मूलन झालेलं आहे. पण रोजगाराच्या संदर्भामध्ये स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने ज्या पद्धतीचा घोटाळा महाराष्ट्रात सुरू आहे तो पाहिला तर मध्य प्रदेशमधलीच आठवण येते. तलाठी, वनरक्षक, म्हाडा, उत्पादन शुल्क, आरोग्य सेवक या सगळ्या परीक्षांना 11 लाख मुलं बसली होती, उमेदवार बसले होते. आणि या परीक्षा कोणी घेतल्या? MPSCने नाही घेतल्या, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने नाही घेतल्या, या खासगी यंत्रणेमार्फत घेतल्या गेल्या. जेव्हा परीक्षांचंच खासगीकरण सुरू होतं तेव्हा भ्रष्टाचाराला मुक्तद्वार मिळतं, त्याच्यावर कोणते नियंत्रण राहत नाही, कारण खासगी यंत्रणा या उत्तरदायी असत नाही. सगळीकडे पेपर फुटले, पैसे दिले की पेपर फुटलेला पेपर हाती मिळत होता, पैसे दिले तर उत्तरं मिळत होती लेखी, आणि पैसे दिले तर पेपरही लिहून दिला जात होता. हे महाराष्ट्रात घडलं, हे मध्य प्रदेशातलं नाही मी घडत आहे. आणि तरी सुद्धा त्यांच्या परीक्षा होऊन गेल्या, निकालही लागले. एक घटना घडली तरी आपण 10वी 12वीचा पेपर फुटला तर तो पेपर परत घेतो. आपली सरकारी यंत्रणा असते, बोर्डाची परीक्षा असते. आणि इथे मात्र खासगी यंत्रणेमार्फत इतका प्रचंड मोठा महाघोटाळा होतोय आणि आपण थांबवत नाही आहोत. ती जी 11 लाख मुलं आहेत, जे तरुण आहेत, ज्यांची उमेद आहे की मी अभ्यास केलाय, मी परीक्षा दिली आहे, मी चांगल्या मार्काने पास झालो, माझा नंबर लागला, मेरिटने मी आलो तर मला सरकारी नोकरी मिळेल, मला मी तलाठी होता येईल, मला वनरक्षक होता येईल, मला म्हाडामध्ये नोकरी लागेल, मला उत्पादन शुल्कात लागता येईल. त्या सगळ्यांच्या आशांवरती, उमेदीवरती, इच्छांवरती आणि स्वप्नांवरती तुम्ही पाणी फिरवलेलं आहे. माझी मागणी आहे सरकारला, त्या जलसंधारण परीक्षेत अमरावतीला अधिकारीच कॉपी पुरवताना दिसला, थेट अधिकारी. या सगळ्या परीक्षा रद्द करा ताबडतोब. आणि यापुढच्या सगळ्या परीक्षा अगदी शिक्षकांच्या भरतीस पोर्टल मला मान्य नाही, पवित्र पोर्टल वगैरे, कारण पवित्र पवित्र काही असत नाही. तुम्ही सगळ्या परीक्षा या MPSC मार्फत, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या पाहिजेत. सरकार ते घेणार का, हा माझा प्रश्न आहे. दुसरी एक मागणी करतो की शासनामध्ये आपण 19 लाख कर्मचारी असं म्हणत होतो, मध्ये त्यांचा संप झाला, प्रत्यक्षात 4.5 ते 5 लाख पदं रिक्त आहेत. या शासनामध्ये किती, या प्रशासनामध्ये जिल्हा परिषदेपासून मंत्रालयापर्यंत किती पदं रिक्त आहेत, कधीपासून रिक्त आहेत, ती का भरली जात नाहीत, त्याची कारणं काय आणि ती कधी भरणार, याचं उत्तर देणारी श्वेतपत्रिका सरकारने ताबडतोब प्रकाशित करावी अशी मागणी मी या निमित्ताने करतो. सभापती महोदय, 2-3 छोटे मुद्दे राहिले, मी ते मांडतो. पेन्शनच्या बाबत या सभागृहात मागच्याच अधिवेशनात शेवटच्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी आपण स्वतः मला संधी दिली होती, आठवत असेल, आश्वासन दिलं होतं. मी त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही पेन्शन देणार असं घोषणा करताय, संप मिटवला, अभिनंदन, तुमचे आभार, मनपूर्वक आभार.
पण हत्ती गेला आणि शेपूट राहील असं होऊ नये. माननीय मुख्यमंत्र्यांनी असं उत्तर दिलं होतं की हत्ती गेल्यावर शेपूट कसं राहील, सगळे प्रश्न सुटतील. तुम्ही ज्यांची जाहिरात 2005 पूर्वी आलेली आहे पण नोव्हेंबर 2005 नंतर जे लागलेले आहेत, नियमित झालेत किंवा सेवेत आलेले आहेत, सेवेत आहेत, नियमित पण नाही, सेवेत आलेले आहेत, त्यांना सुद्धा कायम करण्याचा निर्णय घेतला. अभिनंदन तुमचं, आभार तुमचे. पण मग हाच निकष तुम्ही शिक्षकांना का लावत नाही? विनाअनुदानित संस्थांमध्ये जे काम करत होते आणि नंतर अनुदानावरती आले, जे 8-8, 10-10 वर्ष काम करत होते आणि नंतर पगारावरती आले, जे पूर्णवेळ काम करत होते, कायम काम करत होते, कार्यरत होते, पण पगार सुरू झाला नव्हता, त्यांना तुम्ही कोर्टाच्या वाऱ्या करायला सांगता आणि आता कोर्ट काय म्हणेल त्याच्यावर आम्ही ठरवू म्हणता, हे कसं चालणार? नियम सगळ्यांना सारखा असला पाहिजे, न्याय सगळ्यांना सारखा असला पाहिजे, तुम्हाला पंक्तिभेद करता येणार नाही. त्या सगळ्या शिक्षकांना तुम्ही ताबडतोब ती जुनी पेन्शन योजना ज्या पद्धतीने सरकारी कर्मचारी 4,000 4,500 सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निर्णय घेतला असा घेतला पाहिजे. वस्ती शाळेचे कर्मचारी आहेत, ते तर सरकारी कर्मचारी आहेत, 2001 पासून कार्यरत आहेत, फक्त 8,500 लोक आहेत, विविध कार्यपद्धतीने ते लागलेले आहेत, 1,000 रुपयावर काम करते, हळूहळू त्यांचा पगार वाढला, मानधन वाढलं. शेवटी ॲडव्होकेट जनरलने सांगितलं की यांना कायम केलं करावं लागेल, कारण पंजाब वर्सेस निहाल सिंगची जी केस आहे त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जे सतत काम करतात, कार्यरत आहेत, त्यांचं तुम्हाला शोषण करता येणार नाही, त्यांचा पगार तुम्ही त्यांना दिला पाहिजे, त्यांना कायम केलं पाहिजे. ते कायम झाले कर्मचारी. फक्त कायम होण्याचा निर्णय 2005 नंतर झालेला, मी 14 मध्ये झालेला आहे. मग जे आधी लागलेले आहेत त्यांना तुम्ही जुनी पेन्शन का देत नाही? ते तर सरकारी कर्मचारी आहेत, कार्यरत कर्मचारी आहेत, सेवेत आहेत, केवळ कागदी घोडं नाचवण्यात काय अर्थ आहे? माझी मागणी आहे की त्यांना सुद्धा तात्काळ तुम्ही OPS चालू केली पाहिजे. आणि 2005 नंतर जे लागले आणि नंतर कायम झाले त्यांना तुम्ही OPS प्रमाणे सगळे लाभ देण्याचं मान्य केलेलं, घोषणा केलेली आहे. ती घोषणा अंमलात कधी येणार? मार्चच्या अधिवेशनात तुम्ही सांगणार होतात. मी वाट पाहत होतो की बजेटरी भाषणामध्ये, अर्थसंकल्पीय भाषणामध्ये सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या काहीतरी त्याचा उल्लेख येईल. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री कधी घोषणा करणार, एवढा माझा एक प्रश्न आहे. आणि शेवटचा एक प्रश्न आहे, कस्तुरबा गांधी विद्यालयातील जे शिक्षक आणि कर्मचारी गेले 10 ते 15 वर्ष काम करतात सभापती महोदया, सरकारी कर्मचारी आहेत, केंद्र सरकारच्या योजनेत आलेले आहेत, त्या कस्तुरबा गांधी विद्यालयातील शिक्षकांना आणि कर्मचाऱ्यांना तात्काळ तुम्ही कायम करावं अशी माझी मागणी आहे.
चला आता 14 मिनिटं झाली बरं, प्रत्येक जण असं सविस्तर बोलत बसला तर अवघड आहे ना.
ती तुम्ही या चर्चेला जेव्हा उत्तर द्याल तेव्हा तुम्ही त्याचं समाधान कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. मला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.